नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि पौष्टिक असे पालक चिल्ले. तर इथे मी घेतलेला आहे बारीक चिरलेला पालक, टोमॅटो, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि आलं मिरचीचा ठेचा. आता आपल्याला चिल्ल्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे दोन मोठी वाटी भरून बेसन आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. त्यात मी घालणार आहे एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर, हिंग, मीठ चवीप्रमाणे, आलं मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, चिरलेला पालक, टोमॅटो, कांदा सगळं घालून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित आधी हाताने एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चोळून चोळून असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. आणि तर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला हा बॅटर तयार करून घेतलेला आहे. आता आपण चिल्ले करायला सुरुवात करूया. फ्रायपॅनमध्ये तेल लावून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही आहे, फक्त ग्रीस करायचं आहे. आणि त्यावर आता चमच्यानी ते बॅटर हळूहळू पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित टाकायचं आहे आणि चमच्यानी त्याला गोलाकार द्यायचा आहे. खूप मोठे चिल्ले करत नाही आहे, मीडियम साईजचे चिल्ले करायला घेतलेले आहेत मी. आणि एक साईड पूर्णपणे शेकून घ्यायची आहे आणि गरज भासल्यास साईडनी थोडं थोडंसं तेल सोडायचं आहे. आता दुसरी बाजू पण आपण शेकून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा छान चिल्ला निघालेला आहे आणि व्यवस्थित तो शेकला गेलेला आहे. आता दुसरी बाजू पण अशी शेकून घ्यायची आहे. असं प्रेस करून करून ते छान शेकून घ्यायचं आहे. अलटून पलटून दोन्ही बाजूनी छान शेकून घेतला पाहिजे तो. हे बघा, तुम्ही बघू शकता चिल्ला किती छान झालेला आहे आणि अतिशय पौष्टिक आहे. तर अशा प्रकारे आपले झटपट पालक चिल्ले तयार आहेत. अशा छान छान रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.